Daryapur तालुक्यातील ग्रामपंचायत रामतीर्थ गोळेगाव येथे खासदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या विकास कामाचे भूमिपूजन व बांधकामाचा लोकार्पण सोहळा संपन्न. दर्यापूरमधील ग्रामपंचायत रामतीर्थ गोळेगाव येथे खासदार बळवंत भाऊ वानखडे अमरावती लोकसभा यांच्या विशेष प्रयत्नांनी मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पार पडला. यात प्रामुख्याने रामतीर्थ तालुका दर्यापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सौंदर्यीकरण करणे, रामतीर्थ तालुका दर्यापूर येथील संत गाडगेबाबा पुतळा परिसरात सभागृह बांधकाम करणे, गोळेगाव तालुका दर्यापूर येथे ग्रामपंचायत मालकीच्या जागेवर सभागृह बांधकाम करणे या रुपये पंचावन्न लक्ष निधीच्या विकास कामाचे भूमिपूजन खासदार बळवंत भाऊ वानखडे अमरावती लोकसभा यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी प्रामुख्याने माननीय आमदार गजानन भाऊ लवटे दर्यापूर विधानसभा क्षेत्र, माननीय सुधाकर भाऊ भारसाकळे तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटी दर्यापूर, माननीय बाळासाहेब हिंगणेकर माजी सभापती जिल्हा परिषद अमरावती, माननीय सुनील भाऊ गावंडे सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर, माननीय राजूभाऊ कराळे उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर, माननीय गजानन भाऊ जाधव अध्यक्षपदी विक्री दर्यापूर, माननीय भरतभाऊ आठवले संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर, माननीय राजेश भाऊ खेडकर संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर, माननीय साहेबराव भदे यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरचे सन्माननीय संचालक मंडळ, माननीय महेंद्र भाऊ दिपटे शिवसेना उबाठा, माननीय विकास भाऊ येवले संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जी, माननीय अमोल भाऊ जाधव तसेच स्थानिक गावकरी मंडळी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते या विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकार, दर्यापूर.
आमदार झालेले आहेत आणि एकीकडे जर महाविकास आघाडीचा जर विचार जर केला, जिल्ह्यातून जिल्ह्यातून एकमेव आमदार तुम्ही आहात, कसं पाहू शकता या विजयाकडे?
तर विजय अ, तर झालेलाच आहे. आमदार झालो आहे, लोकांनी आमदार केला आहे आणि लोकांचे भरभरून आशीर्वाद भेटलेले आहे. तुम्ही बोलता की जिल्ह्यातून एकटे आमदार आहो, ते खंत आहे थोडी, कारण आमदार मा- माझ्या सोबतीला पाहिजे होते आणि काय झालं हे काही समजलं नाही. तरी दर्यापूर आणि अंजनगाव तालुक्याने आणि इथल्या जनतेने भरभरून प्रेम दिलं आणि भरगच्च मताने दोन दोन आमदार अ- समोर असताना मला निवडून दिलं, त्याबद्दल जन- जनतेचे आभार मी मानलेच आहे आणि मी जोपर्यंत आमदार पदावर आहे तोपर्यंत त्यांचे उपकार मानणार मानणारच आहे.
एकीकडे आता आमदारपदी तुम्ही विराजमान झाले, एकात्मक म्हणजे विकासात्मक कामाकडे कसे पाहणार आहात तुम्ही मतदारसंघात?
विकास मात- जे विकासाचे जे कामं आहेत, जे आमचे मुद्दे पहिले होते ते आजही आहे. जे मांडलेले मुद्दे होते, आता सत्ता जरी मागं पुढे, आता बघू काय होते शपथविधी झाल्यानंतर, पण अं, निधी खेचून आणू आणि कामाचा तर आहेच ना. आमच्या पांधन रस्त्याचा प्रश्न आहे, तुमच्या अं, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, भावाचा प्रश्न आहे, कारण भाव नाही आहे शेतमालाला, कुठे भाव कुठे आहे, तर अं, तो प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, अभ्यासिका ब- करायची आहे असं आम्ही पहिला ठरवलेलं आहे. आणि ब- आमच्या शिक्षक आपल्या शिक्षक लोकांसाठी जे आपलं पेन्शन योजनेचा आहे तो पण आमचा मुद्दा आहेच. विद्यार्थ्यांसाठी खुले जिम बनवायची इच्छा आहे आमची आणि आम्ही ते करणार.
एकीकडे आपण मध्यंतरी एक मुलाखत घेतलेली होती आपली, आपण एक मुद्दा पण उपस्थित केलेला होता सुगिरणी आणि साखर कारखान्याचा, त्या संदर्भात काय उपाययोजना तुम्ही आखलेली आहे?
आता ती, ती उपाय योजना आता सत्ता नाही आहे, पण तरी होईल ना, करू ना, त्याच्याबद्दल पाठपुरावा करणार आहोत ना आम्ही, पाठपुरावा करू आणि आणण्याचे तर प्रयत्न करूच. आता खासदार साहेब पण जोडीला आहेत, करू ना.
एकंदरीत आता विजयाकडे कसे पाहणार आणि विजयाचं श्रेय कोणाला कोणाला देणार?
विजयाचं श्रेय सगळ्या आमच्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे जे रिपाई आमचे जे मित्रपक्ष होते, सगळे श्रेय त्यांना जाते. कारण त्यांनी एक सर्वसाधारण शिवसैनिकाला एवढं सर्वोच्च पदावर पोहोचवलं, आमदार केलं आणि कोणत्याही म्हणजे कोण्याही गोष्टीला बळी न पडता ते माझ्या पाठीमागे राहिले. कारण मी एक सर्वसाधारण शिवसैनिक होतो आणि त्याचं श्रेय मी सगळ्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना, जे माझ्या मागे पुढे अदृश्य शक्ती म्हणजे समोर न येतात त्यांनी मला जे सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो.
काँग्रेसचे तालुका प्रमुख सुधाकर दादा पाटील. दादा, एकंदरीत जर महाविकास आघाडीचा जर विचार जर केला मतदारसंघामध्ये संपूर्ण मध्ये काँग्रेस हा हद्दपार झालेल्या जिल्ह्यातून फक्त दर्यापूर वगळता, काय सांगू शकता?
हे आता बीजेपी हा पक्ष तुम्हालाही माहीत आहे, धर्माचं राजकारण करून लोकांना विभाजित करून हिंदू मुसलमान असा हा भेदभाव करून त्यांनी या जिल्ह्याचं वातावरण संपूर्ण गढूळ केलेलं आहे आणि त्याला या जिल्ह्यातली जनता बळी पडली. त्याच्यामुळं काँग्रेसचे जे काही उमेदवार पडले त्याचा तो भाग आहे.
दर्यापूरचे नवनिर्वाचित आमदार गजानन लवटे एका उद्घाटना प्रसंगी गोळेगाव येथे आले असताना त्यांनी सह्याद्री माझा न्यूज आणि वऱ्हाड माझा न्यूजच्या मार्फत अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांना विचारण्यात आली, अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा सह्याद्री माझा न्यूज आणि वऱ्हाड माझा न्यूज करिता सूरज देशमुख सह रवी नवलकार, दर्यापूर.